तुझी नोंद सापडली बा एवढं देतो, त्यांना अर्ज करणं त्याचं काम आहे.
येणार 54 लाख. ते
हा, अर्ज करणं
हा
नका करू देऊ.
त्याचं काम.
आता तुम्ही अर्ज करायला लावता आणि त्याला आता मी महिन्यापूर्वी सांगितलं म्हणतो ना.
नाही, आता ते तेवढं सहन करावं लागेल ना, तेवढं सहन नाही केलं तर कसं होईल? किती
आता सहन केलं ना, माहित नाही ना भाऊ, तुम्ही 54 लाख नोंदी काढल्या, पण हे महिन्यात म्हणलो होतो ना मी तुम्हाला मागच्या,
नाही, पण आम्ही नोंदीचं देतो ना 2 दिवसात, 2-3 दिवसात. तेवढं चूक झाली ते आता आम्ही सरकारकडे माफी मागतो.
आज थोडंच म्हणलो. नाही नाही, माफी नका मागू, थोडं झालं आमचं माफी नका मागू, आम्ही काय तुमच्या रोज व्यक्त करतो. तुम्ही सांगा किंवा मग नंतर मीही सांगतो, त्याची काय अडचण नाही. मला मी बी आकडा घेतलाय तो. जर 54 लाख नोंदी सापडून तुम्ही जर एवढ्याशा नोंदी दिल्या असल्या, ऐका ना तुम्ही आता, तर आम्ही समाजाला सांगितलंय की 54 लाख मिळाल्या, त्याला 4-4 बी मिळून द्या तरी 2 कोटी मराठा आजच आरक्षणात गेला असं आम्ही सांगितले.
मला हां,
ज्या दिवशी शोध घेतलाय त्या दिवशी 54 लाख लोकांना प्रमाणपत्र दिलेलेच नाही, तर मग याचा उपयोग काय? हे आम्ही काल तुम्ही याच्या अगोदर शोधलंय.
आता मी बोलू का? मराठवाड्यात 30,000 नोंदीपैकी 12,000 प्रमाणपत्र दिले, अर्धे दिले ना आपण. महाराष्ट्राचा आकडा माझ्याजवळ नाही आहे.
बरोबर
12,000 दिले ना, अर्धे दिले ना.
बरोबर.
30,000 नोंदीच्या पैकी 12,000 दिले ना आपण.
12,000 दिले, 12,000
मराठवाडा
14 दिले, आजचा आकडा 14 आहे.
इंटू आजचं 14,000 आहे, 14,000 आकडा आजचा.
आज तर 14,000 आहे, अर्धे दिले ना आपण.
काल मिटिंग झाल्यानंतर
महाराष्ट्रातला आकडा
हा,
आज 2000 दिले, जास्त दिले.
तुम्हाला थोड्या वेळाने देतो आम्ही, असं नाही आहे काहीच दिले नाही असं नाही आहे
14,000, हे 14,000.
काहीच दिले नाही का म्हणलो मी.
ना, पण दिले ना आपण. पाटील साहेब तुम्ही माना लागत ना तुम्हाला, प्रशासनाचं कौतुक नाही करावं लागेल का थोडंसं?
काय प्रशासन हे तुमच्या पुढं कागद आहे, काय कौतुक करता त्यांचं?
त्याच्या ठोकू ना आपण, त्याला ठोकायला आताच जातो इथून उठला का त्याला त्याला आपण आता ठोकू धरून चाल.
हे असलेच आहेत ना आमच्या वाट्याला, हे चाललंय. हे कधी नव्वद झालं काय म्हणते, 80 वर्षाचं म्हाताऱ्या लेकरू झाल्यावर ना आम्हाला आता कधी काही आरक्षण मिळालंय बघा वाटायला लागलं आम्हाला कसलं आहे, तर ते बघून द्या ना. हे लोक मध्येच सहाय्य करणार तर कोणी काय करणार. याच्या अगोदरचा एक माणूस होता कोणीतरी, त्याचा एका सहीवरूनच राहिलं बा. मंडल अधिकाऱ्यांनी ते सही केली, त्या तहसीलदारनं केली, त्या SDM केली, ते कोण काय नाही पेशकार कोण असतोय कोणाला माहिती हो.
याचा फायदा तुम्हाला होईल.
तो मग मला ज्या सवड मिळेल त्या दिवशी मी करीत असतो.
तुम्ही त्याला तुम्ही काय आढावा घ्या बरं, जे प्रलंबित आहे
हो,
नाही, हे जालन्याचंच नाही, पुरं महाराष्ट्राच आहे.
ना महाराष्ट्राच घेऊ ना.
नाही, महाराष्ट्राचाच आढावा घेत आहे.
आता हे कलेक्टर इथं आहे त्यांना इथं सांगू, बाकीचे तिथं सांगतो,
भाऊ, दुसरा असं एक लोकांची अडचण की दाखला असताना, पुरावा असताना गृह चौकशी करतात, पुरावा नसताना गृह चौकशी.
काही गरजच नाही आहे.
आणि त्याच्यात पण काय त्यांनी केलं?
आता तुम्ही आता हे एका एका प्रकरणाचं काढत बसलं ना तर वर्ष जाईल, तुम्ही लक्षात घ्या.
याच्यातच वेळ घातलाय त्यांनी आतापर्यंत, म्हणून ही वेळ आली मुंबईला जायची.
तुम्ही एक एक प्रकरण काढत बसाल तर इथंच आपल्याला तहसील कार्यालय सुरू करावं.
नाही, दोनच काम करा, लय मोठे नका करू. 54 लाखांना दिलेले प्रमाणपत्र द्या तर याचा फायदा आहे. आणि आम्ही याच्याबद्दलचा सगळा अभ्यास करतो. आता हे तुम्ही काही शब्द सरकारी आहे त्याच्यात आम्ही अभ्यासकाला बोलवतो
पण प्रमाणपत्रासाठी भाऊ अर्ज करावा लागेल ना लोकांनी.
आपण शिबिरं घेऊ ना, काही मोठी गोष्ट आहे का ते?
आणि उद्या तुम्हाला सांगतो.
बरोबर.
सरकार शासन आपल्या दारी कार्यक्रम आहे तसा हा प्रत्येक गावात घेऊ, काय त्याच्यात विशेष आहे?
हा, तसाच हा घेईल.
ते काय लगेच मनावर घेतलं काय
आता मराठवाड्यात तर आठ जिल्ह्यात करतोच आहे आपण शिबिरात.
पण हे काम आम्ही तुम्हाला एक महिन्यापासून सांगत होतो करा, आता निघायच्या टायमाला करायला लागलं. आता कुठे तिकडे हालत झाल्या असत्या, किती गरीबाचं कल्याण झालं असतं.
आता होईल ना.
आता काय 20 तारीख जवळ आली ना, आता काय घेता?
लोकल.
हा बरोबर आहे.
समजून घ्या, मला काय बोलायचं ते समजून घ्या. हे मी महिन्यापूर्वीच सांगितलं होते, पटापट करा, कुणी ध्यान नाही दिलं त्या टायमाला. आता निघायच्या टायमाला ध्यान द्यायला लागले तर आता तुमचा प्रश्न काय, आता इतकं लवकर कसं होईल, त्यासाठी महिन्याभर.
तुम्ही निघाले ना, निघायचं आव्हानच दिलं नसतं तर आम्ही काय ध्यान दिलं असतं? तुम्ही निघायचं आव्हान दिलं म्हणूनच ध्यान देणं सुरू आहे ना.
हा, पण मग आता शेवटच्या टप्प्यात द्यायला लागले तुम्ही, आता व्हायना ना,
तसंच असते ते, ताण लागल्यावरच पाणी टाकते का नाही त्याच्यात माणूस.
आता व्हायना ना ते 2 दिवसात तुम्हाला होत आहे का मग?
अरे पण ते तुमच्यामुळेच होऊन आलं का नाही दादा? तुम्ही जर हे 20 तारीख दिली नसती तर आम्ही गाडी आलो असतो, आम्ही झोपलो असतो मस्त.
काय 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 आम्ही तुमच्या शब्दाच्या पुढं नाही, तर मी जाहीर हे शब्द सांगतो नाही, 20च्या आत हे सगळं करा 19 पर्यंत.
तुमच्यामुळेच होत आहे ना. नाही, विचार आता असं आपल्याला त्यांना माहिती देता येईल, तुझी भाव जातीत नोंद सापडली एवढं देता येईल, जेवढं होते तेवढंच सांगू आम्ही.
सापडली आहे, एवढं देत आहे.
हे तुम्हाला हे लागेल तर आज इथंच रात्रभर थांबून सांगायला तेच काम करतो आम्ही, नाही का?
नाही तेच करायला लागणार आहे तुम्हाला, 20च्या आत हे करावंच लागणार आहे 54 लाख.
त्याला आपण नोंद, तुझी नोंद सापडली भाव एवढं देतो, त्यांना अर्ज करणं त्याचं काम आहे.
हा,
हा ते नका करू
हा
अर्ज करणं त्याचं काम आहे.
देऊ. आता तुम्ही अर्ज करायला लावता आणि त्याला आता मी महिन्यापूर्वी सांगितलं म्हणतोय ना,
हा, आता ते तेवढं सहन करावं लागेल ना, तेवढं सहन नाही केलं तर कसं होईल?
आता सहन केलं ना 42 वर्षे.
तुम्ही बम सहन करा, आता एक एवढंच शेपूट राहिलं ते सहन करून टाका. हे तुम्ही मोठा हत्ती काढलं ना याच्यात, तुम्ही म्हणता तसंच झालं ना, तुमचा एक शब्द नाही सोडला त्याच्यात,
नाही नाही नाही, अहो झालं पण आता, पण झालं कधी, आता निघताना
तुमच्यामुळंच झालं ना ते आखरी.
आपण ते आता मिळालं ना तरी बी
तुम्ही सांगा किती लढले, किती मोर्चे निघाले, झालं का काही?
तारीख मोडत नाही भाऊ.
तुमच्यामुळंच झालं ना ते आखरी.
अहो आम्ही कुठं अमान्य केलंय,
तुम्ही सांगा, तुम्ही हे केलं नसतं झालं असतं का हे?
आपण निघायच्या टायमाला जे महिन्यापूर्वी केलं असतं तर आम्ही जात नव्हतो ना.
तलाठी तर नाही फिरत जाय गावात, आता तर पुरी समिती फिरून आली, अवखा महाराष्ट्र त्याच कामी आहे, उठला सुटला
आता आम्ही 23 तारखेला बीडला सांगितलं, मुंबईला जाणार आहेत, म्हणले तुम्हाला येऊ देत नाहीत, सगळं क्लिअर करतो आम्ही तोवर. आताशी क्लिअर करायला लागले निघायच्या दिवशी ते आमच्या पाण्याच्या बाटल्या बॉक्स सगळं धान्य कोठरा आल्यावर आता सगळे साहित्य आलं, आता म्हणजे लगेच करू, आता 2 दिवसात होईल का तुम्हाला?
सरकार होय ते काय करावं नाही कलेक्टर.
हे बघा तुम्हीच सरकार, तुम्हीच म्हणता ते सरकार तसं म्हणलं 20 पर्यंत नंतर तरी कसा न्याय मिळेल आम्हाला?
मी अंदरून नाही ना बाहेरून आहे ना, अंदर असतो तो मग नाही का?
तुम्ही आतून द्या बाहेरून द्या, पण आम्हाला द्या, जा आम्हाला द्या,
काय करावं नाही.
आम्हाला 20च्या आत द्या असं म्हणणं आहे आमचं.
उद्याच उद्या शपथविधी होऊ नये.
हा ते आपण नोंदी देऊन घेऊ, नोंदी करून देऊ ना.
नाही नाही प्रमाणपत्र द्यायला लावा, सरकारला पळायला लावा आता 2 दिवसात.
उद्याच उद्या शपथविधी होऊ नये म्हणलं.
प्रमाणपत्र नाही देता येत, काय काय प्रमाणपत्र मग काही खरं.
नाही मग नाही थांबवत आम्ही, नाविलाज आमचं. म्हणजे याचं काय करावं मग
आणि प्रमाणपत्र आता कसं शक्य आहे?
तुम्ही पहिले हेच मागत होते,
आम्ही? हा हे कशासाठी मागत होतो? 54 लाख लोकांना तुम्ही प्रमाणपत्र दिलेत म्हणून मागत होतो. तुम्ही त्यांना काहीच दिलं नाही, मग हे कागद काय आम्हाला घरी नेऊन शेळ्या खाऊ घालायचा का?
अर्ज केल्याशिवाय प्रमाणपत्र देता येणार नाही त्याला. अर्ज कोणाला जातीच्या प्रमाणात दाखल्याची गरज होती त्याला कसं देता येईल?
तुम्ही लोकांना सांगितलंच नाही तुमचं नोंदणी झाली म्हणून तर लोक काय अर्ज करतील?
ते नोंद नाही, नोंदी झाल्यावर देऊ ना आपण, नोंदीचं देऊ ना त्याला, नोंदीचं आपण लगेच देऊ, 2 दिवसात, 2-3 दिवसात.
नोंदी कधी होणार आहेत, कधी होणार आहेत, कधी नोंदीचं प्रमाणपत्र द्या त्यांना.
हे प्रमाणपत्र अर्ज दिल्याशिवाय नाही देता येत.
अहो पण तुम्ही त्यांना सांगितलंच नाही, ते अर्ज कुठून देईन?
आता ते सांगण्याचं काम करतो ना आपण,
आपण आता आम्ही निघा टायमाला, म्हणजे आम्हाला जाऊन द्यायचं नाही मुंबईला गरीबाचं कल्याण करायला, असाच अर्थ होतो ना याचा.
ते आधी ते आता तो पर्सनल होते,
गरीबाचं कल्याण इथं बसूनच होतंय ना, इथं बसूनच होते,
कुठं इथं व्हाय ना म्हणून तर आमची धावपळ
पुरं
होतंय ना इथे बसून.
झाली.
हे सगळं काय कसं?
पुरं सरकारच इथं आलं तर आता काय
सरकारी निघायच्या दिवशी येतोय मी, मरण का त्या दिवशी येतोय, म्हणजे मला नाही का 9वा 10वा दिवस उगल्यावर पाणी प्यायचं. मी जेव्हा बरगाड्या वाका त्या माया तेव्हा येते इथं बी आणि तिथं तेच. आता निघायच्या टायमाला यायला लागले. आता म्हणणार तुम्ही साधं सांगणार की आता होत नाही 2 दिवसात होत नाही, मग आम्ही काय करावं?
नाही, अर्ज करायला लागेल, अर्ज केल्याशिवाय प्रमाणपत्र भेटणार नाही.
अर्ज करायला त्यांना माहित नाही ना भाऊ. तुम्ही 54 लाख नोंदी काढल्या,
नाही, पण आम्ही नोंदीचं देतो ना 2 दिवसात,
नोंदी देतो ना.
आपण हे महिन्यात म्हणलो होतो ना आम्ही तुम्हाला मागच्या,
2-3 दिवसात आहे. हा, तेवढं चूक झाली ते आता आम्ही सरकारकडून मी माफी मागतो.
आज थोडंच म्हणलो. नाही नाही, माफी नका मागू, काय थोडं झालं आमचं, माफी नका मागू. आम्ही काय तुमच्यावर रोष नाही व्यक्त करत, आम्ही रोष व्यक्त नाही करत आणि केला बी नाही.
नाही का? आता एका महिन्यात करायला पाहिजे तर सरकारनं.
त्या कागदाचा उपयोग होत नाही.
हे चिवटे कसे आहे, चिवटे मला एखाद्या वेळेस फोन करते, तुम्ही या म्हणते. पासून सांगितलं असतं तर आपण इथं येऊन बसलो असतो आयुक्त कार्यालयात.
नाही तुमच्या तोंडावर सांगितलंय मी तुम्हाला.
हा, नाही, हे नव्हतं माझ्याकडे 54 लाखाचं मलाही माहित नव्हतं, मग आताच काल परवा माहीत झालं.
नाही मग त्याचा उपयोग काय? आम्हाला त्या नोंदी मिळून उद्या त्याला जर म्हणले
आता तुम्ही म्हणता का नाही, तर आपण ते सगळे जे पुरावे सापडले त्याच्या घरापर्यंत पोहोचून त्याचं काम करू. अर्ज त्याला द्यावा लागेल तेव्हा त्याला प्रमाणपत्र भेटेल, ते
अर्ज त्याला द्यावा लागेल.
द्या आज एका रात्रीतून 54 लाख लोकांना उद्या सकाळपर्यंत सांगा की तुमच्या नोंद निघाल्यात म्हणून, ते परवा त्याला अर्ज करते आणि 20च्या आत अर्ज करते.
करू. उद्या सकाळपर्यंत, आज रात्री कशी काय होणार आहे?
कसं शक्य आहे एका रात्री?
मग एक महिन्यात सांगितलं होतं मी आधी, एका रात्री शक्य नाही आणि एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं.
नाही, अर्ज न करता देता येईल ना. अर्ज का नाही देता येणार सर?
असा जातीचा दाखला अर्ज न देता देता येईल, कमाल
का नाही देता येणार?
असं कसं काय?
आहे.
नाही नाही.
हे तर नवीन प्रथा कळणार आहे.
नाही, का नाही देता येणार?
तुम्ही काही सांगता राव तुम्ही.
नवीन प्रथा म्हणजे प्रत्येक प्रथा आता प्रथा पहिल्यांदा प्रथाच
नाही, हे काही नका बोलू, असं बोलण्यात काही अर्थ नाही.
देता येईल,
असं काय ते जरांगे patil बरं का पण बोलू.
देता येईल तुम्हाला. डिक्लेरेशन देऊन तुम्हाला एक प्रिलिमिनरी देता येईल आणि त्याला
मला प्रमाणपत्राची गरज नाही तरी मी घेणार का?
कोणतं
अहो अर्ज, हा अर्ज करावा लागेल ना दादा, प्रोसेस आहे ना ते.
नाही, एक काम आपण साधं साधं काम करू.
तुम्ही असं कसं काही पण सांगा तुम्ही आम्हाला करायला लावता.
ज्यांच्या नोंदी मिळाल्यात ना त्यांना आज कळवा, हा आज कळवा, उद्या त्याला तो अर्ज करील
तुम्ही काय म्हणता, अर्ज न देता प्रमाणपत्र द्या.
देता येईल, काय त्यात प्रॉब्लेम?
असं नाही ते.
तुम्ही आहे बा, तुम्हाला मुख्यमंत्री करतो आम्ही.
बस. भाऊ
उद्यापासून तुम्ही करतो, शिंदे साहेबांना सांगून देतो पहिले करून टाका म्हणून.
ग्रामसभेत न्या ना.
हे सगळ्याच्या सोयीचं काम आहे, असं असतं करा.
ग्रामसभेत न्या ना. ग्रामसभेत.
बरं भाऊ, यार शेड्यूल 9 मध्ये लावण्यात काय प्रॉब्लेम सगळ्याला?
नाही नाही भाऊ इकडे बघा, जाऊ द्या ती चर्चा भरकटन मला नाही, जाऊ द्या. तुम्ही जे 54 लाख नोंदी आहेत यांच्या रात्रीतून लोकांना सांगा तुमच्या नोंदी आहेत, ते उद्या त्याला अर्ज करेल. तुमच्याकडे यंत्रणा गावली आत्ता तलाठी ग्रामसेवक तुमच्या गावात महाराष्ट्रभर, तुम्हाला काहीच करायचं काम नाही.
मग आता
रात्रीतून फक्त जेवढ्या नोंदी मिळाल्या त्याच्या घरी जाऊन सांग मला.
तेच होतंय ना प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक 2 दिवस, हे काय 2 दिवसात हे होतच आहे ना दादा.
नाही, 2 दिवस तरी द्यावं लागेल.
ठीक आहे, करा विचार.
प्रत्येक
तुम्ही जावा, मी आज हे वाचतो, मी अभ्यासक बोलवतो, कारण त्याच्यात हे असले महाअधिनियम हे शब्द आले हे मला कळत नाही.
हां, आणि मग आता तुम्ही हे सरकार म्हणून यायचं का आंदोलन म्हणून यायचं, तुम्ही एक फोन करून द्यायचा मला. सरकार म्हणून यायचं का आंदोलक म्हणून यायचं?
20 तारखे होत सरकार म्हणून, त्याच्यानंतर आंदोलक म्हणून,
पण 20 तारखेच्या अगोदर झालं तर,
तर मग मला
कारण ते आम्हाला जर भांडताय ना, तुम्ही आंदोलक आल्यावर आम्हाला गप्प बसायला लागलं, सरकार म्हणून आल्यावर आम्हाला
पण
नाही भांडलं तर चालते, काही वांधा नाही.
20 तारखेच्या
तुम्ही समाजासाठी लढता, भांडलं तर काय ते आम्हाला काही वाईट नाही त्याचं.
नाही. चुकीचं बी नाही भांडत, एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं विश्वाला.
तुम्ही समाजासाठी भांडता, स्वतःसाठी भांडता का, त्याच्या आम्हाला काही वाईट वाटत नाही त्याचं.
नाही नाही भाऊ, मी चुकीचं नाही भांडत. त्या शब्दावर खुश का बाबा झालो मी परवा की आता हे जुळायला लागले, पण या शब्दाचा उपयोग होत नाही हे मी कधी
हे आपण
पण जुळायला लागलंय ना, जुळायला लागलंय ना,
लक्षात आलं काय?
दंडाला ते आम्ही
जुळायला लागलंय ना.
अरे मरायच्या टायमाला तुम्ही सलाईन लावता ना, आधी लावायला काय झालं तुम्हाला?
हे पाहता भांगरीचा फोन आहे, सचिवाचा फोन आला.
ते लागा ना काय व्हाना, शिरा सापडा ना काय व्हाना, सगळ्या चिटकून गेल्यात मसाले इथं.
हॅलो,
नंतर लोक काय उपयोग, तुम्ही माणूस जिवंत आहे तोवर त्याला सलाईन लावा ना.
पाठवलं ना? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ते मला त्या देवरे सचिव आहे ना, महसूल सचिव, त्यांना देवरांना फोन करायला लावा.
देवराणा.
हा हा, ठीक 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 ठीक.
तुमच्या नावासहित सांगतो मी आता. हे 1-1.5 महिन्यापूर्वी. हो चिवटे साहेब ऐका, महाजन साहेबाला सांगितलेलं, गिरीश महाजन साहेबाला या नोंदीच्या बद्दल.
हा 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 साहेब.
तुमचे ते मुंडे साहेबाला सांगितलेलं, उदय सामंत साहेबाला सांगितलेलं, घुमरे मामाला सांगितलेलं आहे आणि फोनवर भाऊ तुम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे. या 54 लाख नोंदीचे प्रमाणपत्र वितरित करा.
नाही, अर्ज करावा लागेल ना दादा.
एक महिन्यापूर्वी सांगतोय, आजचं नाही.
हा, तर आता अर्ज केल्याशिवाय नाही होणार. अर्धे दिले ना आपण 30,000, ते अर्ध ते पण आकडे, ते पण अर्धे झाले असेल.
अर्धे कुठे दिले? 54 लाख 30 हजार कुठं फरक आहे हो.
हो दादा, सरपंच सरपंच मला ते हे द्यावर कॅमेरा ऑन, फोटो काढून देतो तुम्हाला, वाचायला बरं.
ते आमचे मराठवाड्याचं गॅजेट घेऊन टाका ना, सगळेच मराठी कोण देत त्याच्यात. मराठवाड्याचं गॅजेट घेऊन टाका.
हो,
असं पाठवा ना, येऊन द्या ना तुमचा नंबर आमच्याकडे फोन करायला तुम्हाला काय काय झालं.
तसं माईक नाही आहे, आयफोन आहे ना यार, आयफोन आहे त्याच्यामुळे वांदा आहे ना.
आमच्याच मोबाईलवरून आमच्याच मोबाईलवरून फोटो काढून राहिले.